पाहुणे आग झालं, चला इथं लवकर चला, घ्या लवकर, घ्या ते घ्या ते घ्या ना, गेला घ्या त्यो.
पाणी पड.
हं. अरे साडू दमाने अरे काय साडू सगळे तुम्हीच घेऊन टाकले, मला एक थेंब नाही द्याला तुम्ही.
तुम्हाला घ्यायची का? घ्यायची? अरे यार, जाऊ दे, आपण दुसरे मागू असं मग.
माझं आहे का काय म्हणे तुम्ही म्हणतो मला नाईन्टी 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 नाही ठेवले राव.
भारी हा. नाही ना, आता मागून आता चला ना, आता घरी आला आता आपलं.
अरे घरी घरी आता ते घरचे माणसं असून तिथं जपून का येईन भाजू आपलं येईन भाजायला घ्या पण टाक टाक ना टाक ना ना अरे ना.
नाही, आता लपून पिऊ आपण. चला आता, चला. हा. अरे हा, उलटा उलटा मस्त लागेल ना, चकना चकना. हा, भारी आलं, तुम्ही भाजून टाका.
हा.
हा, झाले की नाही भाजी?
ते सांगा. अहो, पाहुणे असं वा वाटलं नाही पाहिजे आपण पेले म्हणून.
भाजी नाही.
मी तर पेलच नाही, मला तर भेटलेच नाही काय आता ते वासने चढले मला तुमच्या.
हा, झाले की नाही? हा, अरे ते सारं गवत बिवत जळलं आणि तिकडे लक्ष दिलं की नाही तुम्ही?
हं.
काय आहे? कुठे?
आवाज येतो मग ते उचललं तुम्हाला आहे ना.
हा,
काय झालं आवाज येऊ राहिला.
फटाके वाजले का गाडीचे? ड्र ड्र, आपली फटाके गाडी कशी होती तशी.
हा ना. हा ना.
पाणी जावई त्याच्यामध्ये.
हा, अरे यार, जाई का पाणी का त्याच्यामध्ये?
असं काय करताय येड्यावानी? जरा जास्त पिली वाटत
कशी आहे रे?
काय
तुम्ही.
पाणी
पाणी का काय
मग
पाण्यानं भाजी होती.
नाही
अरे बापरे, अरे कॅनच घेऊन येतो मग.
काय ते
हा, त्या पाण्याची.
हो का?
अवधा मग त्याला म्हणा तुम्ही काही.
हा,
पाहुणं पाहुणं
पडसान इकडं.
सामान्य सगळं उचलून घेऊ का पाहुण्याला?
पडसान जरा. पडसान काटे.
काय बाबा, साडू साडू सारखेच झाले काय दोघं?
पा पाहुणं पाहुणं मला म्हणता नाही म्हणता नाही म्हणता मग चांगलं दमा दमा आणतो पाहुणं.
काय करू राहिले ते ते तिकडं पहा बरं, धुप्पन निघू राहिला तिथं, ते गवत पेटलं. हा
हा, पाहुणं नाही नाही म्हणतो, दाबून आणते.
हा हो ना.
मग
मला मला एक नाही ठेवली म्हणे तर आता येतो म्हणे, तर मी गेलो सकाळ आला पाहुणं घेतलं आणि जेवून
हा.
मग घेतलं नाही तुम्ही?
नाही ना काय एक ठेप वासना चढली मला.
नाही, आता द्यायचे ना एक नाईन्टी का आता एक मस्त बियर आणू, मस्त खांबा
डोळे बारीक दिसू राहिले तुमचे.
अरे भाऊ बरोबर
धुरोडा आहे आता. आता पाहायचं काम नाही आता. हा,
दुरडा पा काय अहो
बरोबर.
धुरड्याच आता
दुरडा बाकी आहे अजून, लांब आहे अजून दुरडा.
नाही, आता आलास ना जवळ.
जयंती आज दुरडा नाहीये.
हा हा, मटण खात नसते.
जयंती का?
मग मटण खात नसते तरी बी आणलं तुमच्यासाठी.
हो ना, लागतच ते.
मटण का दारू मध्ये मटण लागतच ना मग सगळं.
हा, ते जोड जमेल आहे ना पहिल्यापासून.
जा मध्ये बसा, मध्ये बसा,
जा जा.
हा, झालं का नाही?
तुमचे सासरे बसतील मध्ये.
हा, हे, इकडे झालं का नाही?
हे काय उरा, हे काय दिसत ना का बाकी?
हा, काय भाकरे हो का नाही? हा, भाजी कुठे? तिकडे ते धुप्पन निघू राहिलं. हा,
किती लागल्या पानं भाजीला.
कोणी मला आम्हाला म्हटलं साडू बा बसायला आहे का पाहुणे आले आम्हाला बसायला आहे का
मग
हा, मधात
काय?
असं कुठं राहतं काय?
टाका.
पाहुणे म्हणून आलो ना
सोय करून ठेवली
आमच्या
आम्ही इथं.
मधामध्ये.
जा ना मध्ये, जा
आहे का?
हा, मध्ये मध्ये काय?
ना, जा दोघ जण मध्ये.
जा मधात पलंग टाकला, त्याच्यावर गादी टाकली, बसा जा.
आणि मग काय रे हे आपल्या घरी पाहुणे येले की
हा
हा,
हा,
अरे पाहुणे चला चला
आपल्या घरी आहे.
अरे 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 बाप, चला
पाहुणे चला मध्ये मध्ये बसा ना. अरे ते मध्ये मस्त गादी गिदी टाकेले नरम गादी आहे तुम्हाला एकदम मध्ये सगळी सोय, टेन्शन ना घे तुम्ही.
चला. झाली सोय.
ती बॅटरी सोडा खाली, जा.
हा
अरे यार, हे
राहू दे, आम्ही पिऊन कशी लागते?
हा.
हा प्या तुम्ही दोघं जण.
सांगितलं आपला ऑर्डर दिली मी. एक मुला सांगितलं गेलो ते आणायला जायले गावामध्ये घेऊन येणार आहे.
ऑर्डर दिली का? हा.
हा
आज मध्ये करा गप्पा, तुमच्या सासरा एकटाच बसलाय मध्ये
सासरे बुवा कुठे आमचे?
ऑर्डर
भेटायचं
मध्ये मध्ये.
मदत मदत बसेल
आहे ना. अरे नाही ना, त्यांना इकडे आणायचं आहे जवळ.
नाही नाही, जा तिकडे, जवळ नका
जवळ काय आलं?
हा
जा.
हे तुकडं बाय माणसं जा तिकडं बसा मध्ये.
कुठे ते आता?
थांबा मी त्याला बोलून आणतो. थांबा ते काय.
हा हा बरोबर आहे. हा तू हा तू ए तू तिकडे जा, तू इकडे जा.
हा थांबा. तू जातो इथं.
ते माझ्याकडे दे ना फोन आता, फोन माझ्याकडे दे.
कोणा का
हा हे नाही घेत. चला बाबा.
चला माती किती कोण
लय बा लय भारी घर हो तुमचं.
सासरे बाबा कुठे आहे? अजून सासरे बाबा कसं आहे?
मग हो ना, अरे पत्र मित्र माल हे काय आहे? हा झोकाय काय हो?
जागा नाही ते.
मग काय
हा ते वरती काही म्हणजे मांजरी गिंजरी येऊ नये म्हणून.
काय मांजरी आले म्हणजे?
हा एवढे मांजरी मांजर खाते ना मटण गिटण काही आणलं तर असं काही वाशात वाशात आणलं तर वर ठेवायला ते काय मग याचं ठेवावं लागायचं नाही काही.
हे काय असं आहे का ते? हाव का? नाईन्टी करायचं,
हा
ते म्हणा का नाईन्टी दिसती का कुठं बी?
नाईन्टी बिंटी.
कुठं नाही
हा हे बाकी तर कोण असे हे गेलाय थांब वरती.
म्हणते हे काय म्हणजे टावर आहे ते सिग्नल फुल धरतं इकडं फुल सिग्नल राहते एकदम.
हा
त्या जावायला बोलाव की ये सासरे.
हा राम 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 राम.
राम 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 पाव राम राम
बाबा सासरे बोलत काही बोला नाही. राम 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 राम
मध्ये घालायला
सासरे बा लांब लांब म्हणते का राम राम म्हणते का लांब लांब?
लांब लांब.
राम राम काय
एक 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 बस एक पण बस.
सासरे तुम्हाला वास गीस काही वर आला का? नाही ना नाही ना.
नाही का?
हा
नाही येत का?
सासरे तुम्ही फेल नाही ना आणि आणायचं नाईन्टी गिंटी सोय करायची काय नाही काय नाही आहे मग आपलं काही नाही का नाही फोन केला तर काय आपलं फोर व्हीलर मध्ये जायचं आपल्या लगेच फोर व्हीलर मध्ये लगेच माल येतो आपला.
नाईन्टी किती सोय करायची का? हा हाव हाव.
घेत नाही का तुम्ही? आताच म्हणते सगळे नाही नाही म्हणून काय होते आता सासरे वगैरे सगळे सगळं काही नाही तसं एवढं.
सोफा शीट लय भारी होय.
कोणतं
माझा सोफा शीट लय भारी.
डिझाईन आहे का? दोन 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 कलर मध्ये म्हणलं वाटतं, हिरव्या आणि पिवळ्या आहे ना दोन कलर मध्ये बनवले आहे ना.
हो का? हाव भारी सोफा शीट व्ही I peach आहे का?
कोणी बनवून घेतला असं सोबत ऑर्डर द्यायची आम्हाला.
हा आम्हाला बनायचं आहे, ऑर्डर द्यायची.
नाही आम्हाला आवडला आता ह्यो.
ऑनलाईन ऑर्डर देऊ आम्ही मस्त पैकी, टेन्शन नाही आता. हा
तुम्ही कुठून घेतला पण ह्यो? खाता मला भूक लागली जास्त तुम्हाला का तुमचं दारू पोट भरलं काय हा काय सासरे बोलते बोलत नाही काय नाही काय मग राग आला काय मग सासरे बोलला आमचा
हाव ना, मला पण लागले आता. पाहुणे केलं नाही काय माहित आता. हा हा काय राग बीग नाही आला ना?
वास गीस आला काय? कधी नार खाल्ली होती तुम्ही?
हो.
वास वास आला काय मग?
हा
हा काय
हा काय हा काय पाहुण्याला आमची जास्त चढली पाहुण्याची. हा काय इकडं?
हा करू राहिले मग सासरे भाऊ काय
इकडं कुठं तिकडं
हा
इकडं आहे
मला तिकडं इकडे पोर
बाजी ते बाजीगर मधला बादशाह मधला बादशाह मधला वागले नेऊ.
कपडे दिसत नाही मला.
बायाकडे पाच ना मग
हा ना ऑन ऑन ऑफ आहे त्याला बटन त्याला.
माझ्याकडे पाच वाटलं ना. कुठं चालले भाऊ? नाही भाऊ चालले ना.
जेवण नाही करता काय? हो
नंतर जा ना.
जाऊ मग.
बसले ते आता. बरी चालली थोडं आपण जेवण.
अरे काय रे
नंतर जायचं असतं ना.
ए, चल इकडे.
हे पोरं ना, अरे भांडणं करू नका गोलू. हे पोरं ना खरंच.
लवकर लवकर ये. ही माकडे ना कुठे भांडणं करते, एकूण याला शोध करमत नाही भांडण.
इकडे आले का तुम्ही दोघं पण? चल इकडे लवकर.
ए इकडे चल. ए चल इकडे.
कोणत्या भाकरी हे खाली कुठे ठेवते भाकरी.
काय तिकडे पैसे
नाही खाली नाही याच्यावर आहे.
एक काम हे डबा डबा कर ना, डब्यावर
कशात ठेवू?
कोण पैसे कोण आज इकडे तोंड.
डब्यात झाकणं कर. एक खट्टी दे त्यांना भाकरी
हा एका ताटामध्ये कुठे
हा, एका ताटामध्ये
हा.
घेते ते?
दोघांना ते पोरं चालले तिकडे.
दोन भाकरी.
ए सुटी,
चालू आहे का?
ए इकडे चल.
ए सुटी,
लय भूक लागली मावणे, जाऊ त्याला हात बसले तुम्ही तर.
हो ना, भूक लागलेली.
हा,
हो चित्र टाका.
वहीच काढ आधी.
हो
लय भूक लागली.
हो ना,
टाकणं खाल्ला होता ना
चकना चकण्याने काय होणार आहे आता?
आता? मग आता ते ते म्हणतो ना बाबा, सासरे बोला म्हणलं मटण गिटण आणा, सासरे पण पा भाजी घेऊन आली.
अरे कोणची मेथीची आणली?
हो ना, कोणती
मेथीची आणली म्हणे.
मी तिच्या अर्धी भूक कमी झाली आता. नाही आता
आयुष्य झालं ना टारकाच्या माग पळा जाई उसाला माग लटकत माग माग लटका द्यायला.
नंतर जायचं असतं ना.
कांदा
ए गोलू
तिने जात घेतली.
चल इकडे या.
सासरे बा माळ माळकरी काय आपले माळकरी
हा नाही नाही,
हो मालकरी.
काय चाकत माकत खाला मग आता भाजी म्हणल्यावर
त्यांना लय लागत बाबा. ते तर अड्ड्या अड्ड्या तोडी दे,
चला इकडे या.
थोडी ते आपला घोंगराले वाटत मध्ये आहे ना, घोंगराले वाटत आता
अड्ड्या अड्डे द्या म्हणते. मग
पोराला घेऊन ये. ये इकडे चल. थांब मी आले.
यावं एक कधी नंतर असं घोंगर दिसल ना मग
आई, एवढं कुठं थोडं द्या ना जास्त.
तू चप्पल काढणार रे.
एकच दे ना फक्त तू
जा पडलं ते एकच रस दे.
सासरे बोल. हा सासरे बोल.
नाही भाजी द्यायची ना, मेथीची भाजी.
हा, मी ती भाजी कस काय आली पाहुणे सासरे पाहुणे गमतीदार आहे बाबा, खोटं बोलले आपल्याला आहे ना.
हा हो
सासरे बा मजाक करतात.
मग मजा करते का ते म्हणलं
हम्म.
हो का?
सासरे बोला मटणा शिवाय राहत येत नाही.
आज आज
हे तुम्हाला लय मोठे पीस आले. हा,
अरे काय
तुम्ही खात नाही ना म्हणे जास्त
हे कमी पीस दे रे.
जास्त म्हणून
हा काय चष्मा दाखव, लय भारी.
नाही हो, काय करायचं आहे चालू का?
हा, घालूच तर पाहू द्या, भारी.
बरं बरं घालो सर जरा नाही बरं चांगला वापरा, कुठं पडन त्याच्यामध्ये पाहून का
हा कसा दिसतो मी?
उलटा लावला हो त्यो,
ते ना उलट
हा अरे उलटा
सोयीचा लावा.
उलट हो ना हो पाहुणा ते ना आता आहे काय तुम्हाला जास्त झाले का पाहुणा आता असं ॲडव्हान्स न करू ना आपण आता पाहुणे घरी गेले.
आहे. अरे अरे काय
ते सासरे बाबा मी काय ते फॅ करते मोबाईल घ्या इकडे देऊ.
चला बसा. बस आला मोबाईल बिबाईल खेळणं, भूक लागली म्हणजे मेथीची भाजी केली मी.
हा ते गेमच्या नादामध्ये मी तीच भाजी मी तीच भाजी.
हा कॅन्डी मला मटण नाही सगळंच.
हा म्हणा तुम्ही.
हा
नाही द्यायला तुमचं काय नाही. तुम्ही म्हणा बाबा
याला पाय केवढं,
हा आप
आपल्याला चांगलं दिलं बाबा असं.
याला चांगलं दिलं बाबा.
आपल्या चांगला आला भाऊ.
हा मला काय बाबा हे दाखवता काय
सासऱ्याला सासऱ्याला पण चांगला काय
तुम्ही म्हणा तर नाही
आमच्याकडे पहा ना थोडं.
काय
असं म्हणतो ना मग मला खरंच गरीबातून पैशावाल्यात फरक पडतो.
हे कार्तिक दुसरा दिवस मी नाही खाते आता मग परत कपडे हे करू आलो ते आपला आहे बाबा घ्या आता चुरून मुरून घ्या लगे.
अय्या, काय बस काय काय
आणि काय माझ्याच्यात कमी त्यांच्यात जास्त, असं कोण भेदभाव आहे ना?
काय आहे माझं काय भाजी काय मग आता ते मग आम्ही कसं आहे माणसं पाहून येते माणसं पाहून काम होत.
भेदभाव केवढं केलं आता? हा
हो ते येत नाही आपल्या घरी रोज रोज, नोकरीवाले ते खा आता आजचे दिवस.
तुम्ही तुम्ही रोजच पटेल ना.
काय येऊ सगळं आता काय तुला मोठं माझ्यापेक्षा दुप्पट आहे.
हा.
हा असं कसं का भाकरी तर पाहा ना किती आहे.
खा
हो.
हा मला तर येऊ शक भाकरी बा किती.
आणि
आणखीन देते तुम्हाला
हा
तुम्हाला फक्त एवढीच भाकर आहे बाबा
वाढ
मग
तुमच्या नावाची एवढीच आहे.
वाढून द्यायलाच बसली.
अरे भाकरी त्यांच्याकडे लगे असं कुठं राहतं का?
भाकर नाही खायची. ए, यार नाही खायची कोण भाकर.
बरं आहे बरं आहे का तुमचं शायरी आहे नाईन्टी
हा, बरं आहे का पाहुणे काय आहे हो? बरं आहे का नाईन्टी गिन्टी पिऊन आले तुम्ही इकडे?
अहो
बोलायचं.
हा?
पाहुणे आग कशाची लागली पा बरं.
कुठे हा आलो पाहुणे आग चालू चला इथं लवकर चला घ्या लवकर घ्या ते घ्या ते घ्या
हो, आग लागली.
पाणी पाणी पड.
गेला घ्या त्यो. चला लवकर.
<laughs> No, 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 no. <laughs>